भिलवडी बलात्कार, लैंगिक अत्याचाराला जातीय रंग देऊ नका असं आवाहन महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलंय. सांगलीत पत्रकारांशी बोलताना त्यांनी हे आवाहन केलं. गुन्हेगाराला कुठलीही जात नसते, त्यामुळे या घटनेला कुणीही जातीय रंग देण्याचा प्रयत्न करू नका असे यावेळी महसूल मंत्री म्हणाले.
भिलवडीच्या विषयामध्ये माझी तुमच्या माध्यमातून सर्वांना विनंती आणि आव्हान आहे की ह्याला जातीय रंग देऊ नका. गुन्हेगार हा गुन्हेगार असतो, गुन्हेगारीला कुठली जात नसते आणि त्यामुळे ह्या विषयामध्ये जातीय रंग देऊन समाजातला सलोखा बिघडवणं बरोबर होणार नाही. पोलिसांनी आतापर्यंत जवळजवळ बावीस तेवीस जणांना संशयास्पद म्हणून ताब्यात घेतलं आहे आणि खूप डिटेलमध्ये जाऊन इन्क्वायरी सुरू आहे. हां, within few hours, within a few days police या निष्कर्षामध्ये येतील की कोणी ही घटना केलेली आहे आणि त्याप्रमाणे कारवाई होईल. त्यामुळे पोलीस दिरंगाई यातली कुठलीच नाही आहे.
बातमी जळगावमधून. जळगावमध्ये बहुजन क्रांती मूक मोर्चाला सुरुवात झाली आहे. शिवाजी पुतळ्यापासून या मोर्चाला सुरुवात झाली आहे. समाजाच्या घटनात्मक हक्क आणि अधिकारांची सरकारने प्रभावी अंमलबजावणी करावी या प्रमुख मागणीसाठी हा मोर्चा काढण्यात आलाय. ॲट्रॉसिटी ॲक्टची कडक अंमलबजावणी करा, जलद न्यायालयाची स्थापना करा, भटके विमुक्तांचा ॲट्रॉसिटी ॲक्टमध्ये समावेश करा, कोपर्डी प्रकरणातील आरोपींना फाशी द्या अशा विविध मागण्यांसाठी या मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. जळगावमध्ये बहुजन क्रांती मूक मोर्चाला सुरुवात झालेली आहे. समाजाच्या घटनात्मक हक्क आणि अधिकारांची सरकारने आता प्रभावी अंमलबजावणी करावी या मुख्य मागणीसाठी हा मोर्चा काढण्यात आलाय. आणि याबद्दल आपण अधिक माहिती जाणून घेऊया आमचे रिपोर्टर भूषण पाटील यांच्याकडून. भूषण, जळगावमध्ये बहुजन क्रांती मूक मोर्चाला सुरुवात झाल्याचं पाहायला मिळतंय, नेमकं कसं स्वरूप आहे? भूषण, माझा आवाज ऐकू येतोय? भूषण, जळगावमध्ये आता बहुजन क्रांती मूक मोर्चाला जी सुरुवात झाली आहे या मूक मोर्चाचं नेमकं कसं स्वरूप स्पष्ट कराल?
या मोर्चा या मूक मोर्चामध्ये नागरिकांचा व महिलांचा देखील खूप मोठ्या प्रमाणात सहभाग आहे. वीस हजार नागरिक देखील या मोर्चामध्ये सहभागी आहेत. ॲट्रॉसिटी का कायदा करावा व कोपर्डी येथील घटनेचा घटने कोपर्डी येथील घटनेचा आरोपींवर दोषींवर कारवाई करण्यात यावी या मागण्या या प्रमुख मागण्यांसह हे बहुजन मोर्चा हा निघालेला आहे.
हम्म बरोबर, जळगावमध्ये बहुजन क्रांती मूक मोर्चाला आता सुरुवात झाली आहे. मुख्य मागण्यांसह हा मूक मोर्चा काढण्यात येतोय. Thanks Bhushan दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. जळगावमध्ये बहुजन क्रांती मूक मोर्चाला सुरुवात झाल्याचं चित्र पाहायला मिळते. अनेक पुरुष आणि महिलांचा मोठ्या प्रमाणात यात समावेश असल्याचं पाहायला मिळते. ॲट्रॉसिटी ॲक्टची कडक अंमलबजावणी करा, जलद न्यायालयाची फास्ट ट्रॅक कोर्टाची स्थापना करा, भटके विमुक्तांचा ॲट्रॉसिटी ॲक्टमध्ये समावेश करा असं यातून सांगण्यात येतंय.